भारतीय संविधान फक्त कायद्याचं पुस्तक नाही, तो समतेचा आणि न्यायाचा आवाज आहे. या संविधानामागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष आणि विचार दडलेला आहे.
प्रश्न काळजीपूर्वक ऐका, विचार करा आणि तुमचे उत्तर कमेंट्समध्ये नक्की लिहा.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेचे मसुदा समितीचे अध्यक्षपद कधी स्वीकारले? ए 1946, बी 1947, सी 1948, डी 1950.
उत्तर आहे बी 1947.
भारतीय संविधानातील आर्टिकल 17 कशाशी संबंधित आहे? ए. मतदानाचा अधिकार, बी. अस्पृश्यतेचा अंत, सी. शिक्षणाचा हक्क, डी. अभिव्यक्ती स्वातंत्र्य. उत्तर आहे बी. अस्पृश्यतेचा अंत. भारतीय संविधानाचा मूळ आत्मा कोणत्या तत्वांवर आधारित आहे? अ. धर्म आणि परंपरा, ब. जात आणि वर्णव्यवस्था, क. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, ड. सत्ता आणि राजकारण. उत्तर आहे क. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता.
भारतीय संविधानात आरक्षणाचा मुख्य उद्देश काय आहे? ए. राजकीय फायदा, बी. आर्थिक सत्ता, सी. सामाजिक न्याय, डी. धर्मवाढ. उत्तर आहे सी. सामाजिक न्याय.
भारतीय संविधान कधी लागू झाले? ए. 15 ऑगस्ट 1947, बी. 26 नोव्हेंबर 1949, सी. 26 जानेवारी 1950, डी. 2 ऑक्टोबर 1950. उत्तर आहे सी. 26 जानेवारी 1950.
बाबासाहेबांनी संविधानात समता, इक्वालिटी या तत्वावर विशेष भर का दिला? ए. राजकीय फायदा मिळावा म्हणून, बी. सामाजिक अन्याय संपवण्यासाठी, सी. धर्म टिकवण्यासाठी, डी. सत्ता मजबूत करण्यासाठी. उत्तर आहे बी. सामाजिक अन्याय संपवण्यासाठी.
बाबासाहेबांच्या मते संविधान यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे? ए. कडक कायदे, बी. मजबूत सरकार, सी. संविधान पाळणारी माणसं, डी. मोठी संसद. उत्तर आहे सी. संविधान पाळणारी माणसं.
भारतीय संविधानाचा मूळ आत्मा बाबासाहेबांनी कोणत्या तत्वांवर आधारित ठेवला? ए. धर्म, परंपरा, संस्कृती, बी. सत्ता, राजकारण, बहुमत, सी. स्वातंत्र्य, समता, बंधुता, डी. अर्थव्यवस्था, व्यापार, उद्योग. उत्तर आहे सी. स्वातंत्र्य, समता, बंधुता.
बाबासाहेबांनी संविधानाला जिवंत दस्तऐवज का मानले? ए. ते मोठे आहे म्हणून. बी. ते फक्त इंग्रजीत आहे म्हणून. सी. ते काळानुसार बदलता येते म्हणून. डी. ते एकाच व्यक्तीने लिहिले म्हणून. उत्तर आहे सी. ते काळानुसार बदलता येते म्हणून.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात प्रभावी संदेश कोणता? ए. शांत रहा. बी. सहन करा. सी. शिक्षित बना, संघटित व्हा, संघर्ष करा. डी. फक्त राजकारण करा. उत्तर कमेंटमध्ये सांगा.